आत्मविश्वासाचा अभाव हेच अपयशाचे खरे कारण. आपण जर लोकांना ओळखू लागलो तर कोणीही आपलं नाही, पण आपण जर लोकांना समजून घेतलं तर सर्वजण आपले आहेत. माणसाच्या आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक समस्यांची दोन कारणे असतात. एकतर त्याला नशिबापेक्षा जास्त हवं असतं आणि दुसरं म्हणजे ते वेळेच्या आधी हवं असतं. विचार करण्यात वेळ घालवण्यापेक्षा प्रयत्न करण्यात दिवस घालवा, कारण विचाराने माणूस खचतो आणि प्रयत्नाने प्रगतीच्या मार्गावर पोहोचतो. ज्यांना दुःखाची जाणीव असते त्यांना सुखाची किंमतही असते. म्हणून जे दिवस आपण काढले आहेत त्याची सतत जाणीव ठेवावी. डोक्यातील ज्ञान, खिशातील पैसा आणि जीवनातील बरचसं तेवढंच साठणार आहे जेवढी क्षमता आपल्याला दिलेली आहे. दुःख गिळून आनंद व्यक्त करणे म्हणजे जीवन. कष्ट करून फळ मिळवणे म्हणजे व्यवहार. स्वतः जगून दुसऱ्यांना जगू देणे म्हणजे सहानुभूती आणि माणुसकी शिकून माणसासारखे वागणे म्हणजे अनुभूती. राग आल्यावर ओरडायला कधीच ताकद लागत नाही. राग आल्यावर खरी ताकद लागते ती शांत बसायला. लक्षात ठेवा, शब्द येतात हृदयातून पण अर्थ निघतात डोक्यातून. आयुष्यात यश मिळते तेव्हा कळते की आपण कोण आहोत, पण अपयशी होतो तेव्हा कळते की आपले कोण आहेत. ज्याने आयुष्यात पावलोपावली संघर्षाची झळ सोसलीये तीच व्यक्ती नेहमी इतरांना आनंद देऊ शकते, कारण आनंदाची किंमत त्याच्या एवढी कुणालाच ठाऊक नसते. आपले विचार हेच आपल्या भविष्याचा चेहरा आहे. नकारात्मक विचार केला तर प्रत्येक संधीमध्ये आपल्याला अडचणीच दिसतात आणि सकारात्मक विचार केला तर प्रत्येक अडचणींमध्ये संधी दिसेल.